ग्रामीण भागातील उमेद स्वयं सहायता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू, साहित्य व खाद्यपदार्थ शहरवासियांनी व जिल्ह्यातील नागरिकांनी कुटुंबासमवेत भेट देऊन खरेदी करण्याचे आवाहन पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी केले. जिल्हा परिषदेच्या मैदानात दिनांक 16 ते 20 जानेवारी 2025 रोजी राज्यस्तरीय मिनी सरस महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. आज या विक्री आणि प्रदर्शनाला पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी भेट देऊन ग्रामीण भागातील महिलांनी उत्पादित केलेल्या पदार्थाविषयी माहिती घेतली. महिलांनी बनवलेली बाजरीची भाकर, भरीत ठेचा, झुणका भाकरीचा स्वाद घेतला. त्यांच्या समवेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीणा उपस्थित होते. ग्रामीण भागातील महिलांनी तयार केलेले पदार्थ शुद्ध स्वरूपाचे, यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ नसते. यासाठी नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देऊन खाद्य पदार्थाचा स्वाद घेण्याचं आवाहन त्यांनी केलं. या महोत्सवात 12 जिल्ह्यातील एकूण 93 स्टॉल उभारण्यात आले. यामध्ये 75 विक्रीसाठी आणि 18 खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. या भेटीदरम्यान जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक अशोक सिरसे, अभियान व्यवस्थापक विक्रम सरगर, व्यवस्थापक विपणन सचिन सोनवणे, जिल्हा व्यवस्थापक विभीषण भोईटे, जिल्हा व्यवस्थापक सुचिता खोतकर, जिल्हा व्यवस्थापक प्रज्ञा दाभाडे, जिल्हा व तालुका ग्रामीण विकास यंत्रणाचे कर्मचारी उपस्थित होते.
आज छत्रपती संभाजीनगर इथल्या ZP ग्राउंडवर माझे परममित्र विकासजी मीना ZP CEO यांच्या उपक्रमातून उमेद नावाचा एक खूप चांगला उपक्रम इथल्या बचत गटाच्या महिलांनी आयोजित केलेला आहे. तर आपल्या आसपासच्या ग्रामीण भागांमधून, गावाखेड्यांमधून इथे बचत गटाच्या महिलांनी खूप छान सुंदर असे इथे स्टॉल लावलेले आहेत. या स्टॉलवर छत्रपती संभाजीनगर वासियांना आपल्या गावातील अस्सल विविध पदार्थ जेवण जसे की झुणका भाकर, चटणी, भरीत, वांग्याची भाजी आणि काळा मसाल्यातल्या भाज्या तसेच नॉनव्हेज या सर्वांची इथे खूप मोठी पर्वणी आहे. तसेच आपल्या ग्रामीण भागातून आलेल्या सर्व महिलांनी इथे विविध प्रकारचे त्यांचे प्रोडक्ट जसे की तिळाचे लाडू, तीळ पापडी, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आणि इतरही गृहोपयोगी वस्तूंचे इथे खूप मोठ्या प्रमाणात इथे स्टॉल्स लावलेले आहेत. तर छत्रपती संभाजीनगर वासियांना ही विनंती की आपल्या ग्रामीण भागातील महिलांनी एक शुद्धतेचे त्यांचे प्रतीक त्या घराघरात बनवलेल्या ह्या वस्तू आहेत. भेसळ कोणतीही भेसळ नसलेले हे पदार्थ आहेत. तर सर्वांना छत्रपती संभाजीनगर वासियांना ही विनंती की आपल्या ग्रामीण भागातल्या महिलांना आर्थिक सहाय्य म्हणून आणि त्यांच्या उपक्रमाला प्रोत्साहन म्हणून आपण सर्वांनी या इथे स्टॉलला छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हा परिषदेच्या ग्राउंडवरील त्यांच्या स्टॉलला सर्वांनी भेट द्यावी ही नम्र विनंती. Thank you.